कसं काय मंडळी, लवकरच आपले बाप्पा येणार आहे, तर मग आपल्याला बाप्पाच्या आगमनाची तयारी तर केलीच पाहिजे ना. तर बघा मग आजचा मेनू काय आहे आणि आपण आपल्या बाप्पासाठी आज काय सात्विक आणि पौष्टिक असं बनवलेलं आहे, तर चला मग बघूया. तर आज आपण बनवले आहे मस्त स्वादिष्ट असे कुरकुरीत कॉर्न वडे, सोबत पापड आणि तिखट गोड अशी शेंगदाण्याची चटणी. हो, तिखट गोड अशी. आणि सोबतच बनवलेली आहे आलू भात, एकदम साधा आणि सोपा, तरीही एकदम चवदार असा. आणि बनवलेली आहे वालाच्या शेंगाचीच, म्हणजेच तुम्ही काय म्हणता त्याला श्रावण घेवडा याची भाजी, तेही अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने. आणि त्यासोबत मऊ लुसलुशीत अशी चपाती. आणि याच्यासोबतच जर मोदकाचा एखादा प्रकार असला तर आपले बाप्पा तर खुशम खुश, हो की नाही. राम राम मंडळी, आपल्या सर्वांचे Aai Majhi ladaachi या माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, जर व्हिडिओ आवडला ना तर प्लीज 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 लाईक करा. जर आवडला तर लाईक करा प्लीज. हां, चला तर मग बनवूया आपण आपल्या बाप्पासाठी एकदम सात्विक पौष्टिक अशी नैवेद्याची थाळी किंवा ताट. त्यासाठी इथे काय केलेलं आहे मी, अगदी साधं सोपं असं वाटण बनवून घेतलेलं आहे. म्हणजे काय, फक्त मिरची, अद्रक, आणखी काय म्हणते बा मग टोमॅटो आणि थोडंसं जिरं, बस एवढंच. आणि आता आपण इथे भाताला फोडणी देत आहोत. त्यासाठी मी इथे कुकरमध्ये तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये जिरं मोहरीची फोडणी, जे आपण साधं सोपं असं वाटण बनवून घेतलं होतं ना ते, हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि तेल सुटेपर्यंत चांगलं शिजू द्यायचं बरं का. आणि इकडे आपण काय केलेलं आहे, घेतलेले होते, कधी कोणत्याही भाताचा प्रकार बनवायचा असला ना तर जास्तीत जास्त ना कोलम राईसचा भात बनवायचा आहे, एकदम स्वादिष्ट लागते बरं का. काही जास्त मसाल्याची गरज नाही, काही नाही. सोबतच इथे आपण आलू भात बनवत आहोत, त्यामुळे टाकलेले आहेत आलू. याच्यामध्ये दोन छोटे छोटे आलू टाकले आहेत, ते मी सगळेच टाकलेले आहेत बरं का, कारण की ते छोटे छोटे होते ना, पाहायला मस्त दिसतात. आणि आता आपण हे स्वच्छ धुवून घेतलेले तांदूळ यामध्ये टाकून घ्यायचे, म्हणजे तो मसाला व्यवस्थित शिजला, त्याच्यानंतर आलू टाकले, आलू थोडेसे मुरले, त्याच्यानंतर आपण हे तांदूळ टाकून घ्यायचे. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्या. मिक्स केल्याच्या नंतर 1-2 मिनिटाच्या नंतर त्याच्यामध्ये टाकायचे आहेत आपल्याला मसाले. मसाल्यामध्ये काय, आपण मिरची आधीच टाकले होते त्यामुळे तिखट टाकण्याचा प्रश्नच येत नाही. तर हळद, आमचूर पावडर आणि गोडा मसाला, बस एवढंच टाका, जास्त मसाले टाकण्याची गरज नाही आहे. आणि चवीपुरतं मीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि तेल सुटेपर्यंत 2-3 मिनिट वाट बघायची. आणि त्यानंतर यामध्ये आपण गरम पाणी टाकायचं आहे बरं का. कधी पण पाणी टाकताना गरम टाकायचं. बघा आता कलर छान आलेला आहे ना. आता यामध्ये गरम पाणी टाकायचं. सर्व एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्या.
आणि थोडीशी उकळी आली की मग झाकण लावून 2 सिट्ट्या काढून घ्या. आपला एक नंबर साधा सोपा असा आलू भात तयार होते बरं का. आणि चवीला तेवढाच भन्नाट लागते, कुठलाही तामझाम नाही, कुठलाही गरम मसाला नाही, काही नाही, तरी पण एक नंबर लागते. एकदा अशा प्रकारे नक्की करून बघा. आता हे होत आहे, तर आता आपण इकडे बनवतो शेंगाची भाजी, म्हणजे वालाच्या शेंगाची भाजी. वालाच्या शेंगा पहिले स्वच्छ धुवून घेतल्या, त्यानंतर त्याचे वाकं काढून व्यवस्थित त्याला तोडून घेतल्या. आता इकडे ठेवली होती कढई, कढईमध्ये टाकलं होतं तेल, त्याच्यामध्ये जिरं मोहरीची फोडणी दिली. आणखी त्यामध्ये आता आपण शेंगा टाकून घ्यायच्या आणि शेंगा टाकल्याच्या नंतर मस्त व्यवस्थित फिरून घ्या, 2 मिनिट वाफ द्या. त्याच्यानंतर टाकलेलं आहे त्यामध्ये तिखट, हळद, गोडा मसाला, आमचूर पावडर, एवढे सर्व टाका. सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्या. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि हो, चवीपुरतं मीठही टाकायचं आहे बरं का, नाही तर विसरून जाल. आणि एक टोमॅटो बारीक बारीक चिरून असा टाकून घ्यायचा. आणि हे सर्व साहित्य टाकल्यानंतर, सर्व मिक्स केल्यानंतर झाकण लावून मंद आचेवर याला व्यवस्थित शिजू द्यायचं. भाजी छान मुरली. त्याच्यानंतर जर तुम्हाला वाटलं की थोडीशी तुम्हाला लथपथ भाजी हवी आहे तर तुम्ही थोडंसं पाणी टाकू शकता, जर तुम्हाला गरज असेल तर, अन्यथा नाही टाकलं तरी पण ती भाजी आरामात शिजल्या जाते. बघा, फक्त 2-2 मिनिटांना तिला फिरवत राहायचं आणि गॅसची फ्लेम ही मंद ठेवायची, हे नक्की लक्षात ठेवायचं बरं का. ही भाजी खायला खूप छान लागते, हो की नाही. आता इकडे काय करतो आपण, बनवतो शेंगदाण्याची चटणी. तर इथे मी थोडंसं पॅनमध्ये शेंगदाणे भाजून घेतले आणि साहित्य बघा काय काय घेतलं आहे. लाल तिखट, जिरं, साखर आणि मीठ एवढंच टाकलं आहे बरं का, काही नाही त्यामध्ये. आणि ते मिक्सरमधून फिरवून घ्यायची. आणि तुम्हाला वाटलं खातेवेळी वरून थोडंसं तेल घ्यायचं, कच्चंवालं, मस्त लागतं एक नंबर, नाही घेतलं तरी चालते. आणि आता बनवतो आपण इकडे कॉर्नचे वडे. त्यासाठी इथे काय केलं आहे मी, कॉर्न व्यवस्थित धुवून त्याच्यानंतर मग त्याचे दाणे चिरून घेतले असे, काय म्हणते चाकूने असे कॉर्न काढून घेतले आहे. आणि त्याच्यानंतर यामध्ये टाकलेलं आहे तिखट, जिरं, साखर, हळद आणि मीठ. हे सर्व टाकून त्याचा थोडंसं बारीक करून घ्यायचं. त्याच्यानंतर यामध्ये टाकलेला आहे रवा. रवा टाकून 5 मिनिट त्याला मुरू द्या. आणि थोडंसं मी बेसन टाकलेलं आहे. आणि या प्रकारे आता आपण याचे वडे करून घेणार आहोत. तुम्हाला वाटलं तुम्ही याला डीप फ्राय करा किंवा शॅलो फ्राय करा, तुमची इच्छा बाबा.
या प्रकारे सर्व वडे करून घेतले. आता बघा, आपलं हे मिश्रण थोडंसं ढिलं झालं होतं, त्यामुळे पटकन त्याला फिरवा. एखाद मिनिट चांगलं खालून ते व्यवस्थित शिजल्या गेलं त्याच्यानंतरच त्याला पलटवा बरं का, नाही त्याचा आकार बिघडून जाईल. ठीक आहे. आता इकडे आपले वडे होत आहे तयार, ते झाले. आता आपण चपात्या बनवून घेतल्या मस्त गरमागरम आणि आता आपण नैवेद्य वाढून घेतले. आता गणपती बाप्पाला द्या आणि तुम्ही घ्या खाऊन. लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद.